दोन हजार बावीस या वर्षभरात साधना साप्ताहिकाचे पन्नास अंक प्रकाशित झाले. त्यामध्ये तीन दिवाळी अंक, तीन विशेष अंक, सहा मिनी विशेष अंक आणि अडतीस नियमित अंक आहेत. या सर्वांमध्ये मिळून चारशेपेक्षा अधिक लेख प्रसिद्ध झाले. शिवाय पन्नास संपादकीय लेख आणि सव्वाशे वाचकपत्रेही प्रसिद्ध झाली. या सर्व मजकुराचे वर्गीकरण केले तर काय दिसतं? दरवर्षी तीन दिवाळी अंक हे साधनाचे मागील दहा वर्षांचे प्रमुख वैशिष्ट्य बनले आहे. बालकुमार, युवा व मुख्य हे तीनही दिवाळी अंक बहुरंगी असतात. विशिष्ट थीम घेऊन ते तयार केलेले असतात. दोन हजार बावीस या वर्षीच्या बालकुमार दिवाळी अंकाची थीम सहा देशातील सहा भाषातील सहा चित्रपट अशी होती. त्यात Saudi Arabia, America, Iran, Iraq, दक्षिण कोरिया, भारत या सहा देशातील अनुक्रमे अरेबिक, इंग्रजी, पर्शियन, कुर्दिश, कोरियन, आसामी या सहा भाषांमधील चित्रपट आहेत. युवा दिवाळी अंकात विविध क्षेत्रातील पाच युवांच्या दीर्घ मुलाखती आहेत. त्यामध्ये पारधी समाजातील मुलांसाठी काम करणारी सुनीता भोसले, फॉरेन्सिक अकाउंटमध्ये काम करणारी अपूर्वा जोशी, शोधपत्रकारिता करणारी इस्मत आरा, स्टोरीटेलचा भारतातील प्रमुख योगेश दशरथ आणि माणदेशी फाउंडेशनचा संस्थापक प्रभात सिन्हा यांच्या मुलाखती आहेत. मुख्य दिवाळी अंकात तीन दीर्घ मुलाखती आणि पाच दीर्घ लेख समाविष्ट केले आहेत. चित्रपट दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांची उंबरठा सिनेमाच्या निमित्ताने घेतलेली मुलाखत, लेखक अनुवादक शांता गोखले यांची त्यांचं लिहिणं आणि जगणं या विषयावर घेतलेली मुलाखत आणि चित्रकार लेखक प्रकाशक ल म कडू यांची त्यांच्या व्यक्तिमत्वाचा व कार्याचा वेध घेणारी मुलाखत या दिवाळी अंकात आहे. याशिवाय राजन हर्षे, विनय हर्डीकर, विजय पाडळकर, अतुल देऊळगावकर, मीना कर्णिक या पाच मान्यवरांचे लेखही मुख्य दिवाळी अंकात आहेत. यावर्षी तीन विशेषांक आले.
साधनाचे भूतपूर्व संपादक वसंत बापट यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या समाप्तीनिमित्ताने पुनर्भेट विशेषांक काढला. त्यात बापट यांचे साधनातील पूर्वप्रसिद्ध मात्र असंग्रहित असे दहा वैशिष्ट्यपूर्ण लेख समाविष्ट केले आहेत. साधनाचे भूतपूर्व कार्यकारी संपादक डॉक्टर अनिल अवचट यांचे निधन झाल्यावर त्यांच्या स्मृतिनिमित्त काढलेल्या अंकात त्यांचे स्वतःचे चार असंग्रहित लेख आणि त्यांच्यावर त्यांच्या सुहृदांनी लिहिलेले आठ लेख असा तो विशेषांक आहे. देशाच्या स्वातंत्र्याला पंचाहत्तर वर्ष पूर्ण होणं आणि साधना साप्ताहिकाने पंचाहत्तराव्या वर्षात पदार्पण करणं या निमित्ताने कालचे स्वातंत्र्य आमच्या दारात आलेच नाही या विषयावर विशेषांक काढला. या विशेषांकात चार दीर्घ मुलाखती आहेत. आदिवासींचे नेते माजी केंद्रीय मंत्री किशोरचंद्र देव, मुस्लिम समाजातील सुधारणांचा पुरस्कार करणाऱ्या नूर जहीर, भटक्या विमुक्तांसाठी काम करणारे बाळकृष्ण रेणके आणि दलित बहुजनांची कैफियत मांडणारे कांचा इलाया शेफर्ड या चौघांच्या मुलाखती त्या अंकात आहेत. मिनी विशेषांक हे गेल्या पाच वर्षातील साधनाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य बनले आहे. नेहमीच्या अंका इतकीच पाने, मात्र त्यात तीन दीर्घ लेख किंवा एखादी छोटी थीम घेऊन लहान लहान लेख अशी मिनी विशेषांकाची रचना असते. दोन हजार बावीस या वर्षी सहा मिनी विशेषांक निघाले. त्यात जागतिक कविता दिनाच्या निमित्ताने काढलेला मराठीतील तीन नामवंत कवींच्या दीर्घ मुलाखती असलेला मिनी विशेषांक आहे. भालचंद्र नेमाडे, लोकनाथ यशवंत आणि मलिका अमर शेख यांच्या मुलाखती त्यात आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष भारत सासणे यांची दीर्घ मुलाखत दासू वैद्य यांनी घेतली. त्या संपूर्ण मुलाखतीचाच एक मिनी विशेषांक प्रसिद्ध झाला. याशिवाय जागतिक पुस्तक दिनाचे औचित्य लक्षात घेऊन मला प्रभावित करून गेलेले पुस्तक या थीमभोवती सहा मान्यवरांचे छोटे छोटे लेख असलेला एक मिनी विशेषांक निघाला. त्या अंकात ज्ञानेश्वर मुळे, सतीश बागल, लक्ष्मीकांत देशमुख, विजय पाडळकर, सुजाता देशमुख, छाया महाजन यांचे लेख आहेत आणि गणेश विस्पुते व रवींद्र शोभणे यांच्या मुलाखतीही आहेत. याशिवाय तीन मिनी विशेषांक असे आहेत ज्यात प्रत्येकी तीन दीर्घ लेख वा मुलाखती आहेत. त्यातील एका अंकात तेजस्विनी देव यांनी त्यांचे वडील नरहर कुरुंदकर यांच्यावर लिहिलेला हृदयस्पर्शी लेख आहे. डॉक्टर अभय बंग यांनी लिहिलेला गांधीजींच्या कार्यपद्धती मागचे विज्ञान हा लेख, प्रशांत किशोर यांनी काँग्रेसच्या संदर्भात दिलेली मुलाखतही आहे. दुसऱ्या मिनी विशेषांकात विवेक सावंत व समीक्षा गोडसे यांच्या शिक्षणाच्या संदर्भातील मुलाखती आहेत.
आणि राजन हर्षे यांचा शिक्षणाच्या संदर्भातील लेख आहे. तिसऱ्या मिनी विशेषांकात राजन हर्षे, राजीव बसर्गेकर आणि हरिहर सारंग यांचे अनुक्रमे शिक्षण, शेती आणि इतिहास यांच्या संदर्भात दीर्घ लेख आहेत. उर्वरित अडतीस अंकात ललित वैचारिक लेख, मुलाखती, स्तंभलेख, भाषणे, नाटक सिनेमावरील लेख, व्यक्तिचित्रे व स्मरणलेख, पुस्तक परिचय, संपादकीय लेख अशी विविधता आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक रामचंद्र गुहा यांच्या काल परवा या स्तंभात पंचवीस लेख प्रसिद्ध झाले. त्याचप्रमाणे मल्हार अरणकल्ले यांच्या गावगोष्टी या सदरात वीस लेख प्रसिद्ध झाले. मुलांसाठी पथेर पांचाली या विजय पाडळकर यांनी अनुवादित केलेल्या लेखमालेत बारा लेख प्रसिद्ध झाले. याशिवाय स्वाती राजे यांनी बालसाहित्याच्या नवल नगरीत तर आनंद करंदीकर यांनी धोका या दोन छोट्या लेखमालिका लिहिल्या. साधनाचे तीन भूतपूर्व संपादक यदुनाथ थत्ते, ग प्र प्रधान आणि वसंत बापट यांचे जन्मशताब्दी वर्ष संपले, त्यानिमित्ताने काही लेख प्रसिद्ध झाले. याशिवाय आणखी काही असे महत्त्वाचे लेख होते जे वाचलेच पाहिजेत. त्यात नोबेल विजेते साहित्यिक अब्दुल रझाक यांचे भाषण, वैज्ञानिक अनिल काकोडकर यांनी मुंबई मराठी साहित्य संघात केलेले भाषण, अर्जुन डांगळे यांनी वामनदादा कर्डक साहित्य संमेलनात केलेले भाषण, माजी निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांची मुलाखत, गोव्यामधील इफ्फीवर मीना कर्णिक यांनी लिहिलेले चार लेख, लक्ष्मीकांत देशमुख यांनी साहिर लुधियानवी यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने लिहिलेला लेख, माधव बोरकार यांनी ज्ञानपीठ विजेते साहित्यिक दामोदर मावजो यांच्यावर लिहिलेला लेख, हेमंत कर्णिक यांनी लता मंगेशकर यांच्या मृत्यूनंतर लिहिलेला लेख, डॉक्टर हमीद दाभोलकर व रझिया पटेल यांनी कर्नाटकातील शाळांमध्ये हिजाबवर बंदी आल्यावर लिहिलेले लेख, अशोक बंग यांनी स्वतः केलेल्या शेतीच्या प्रयोगावरील लेख, रत्नाकर पटवर्धन यांनी साने गुरुजींनी नास्तिकांसाठी लिहिलेली कविता हा लेख, प्रिया फुलंब्रीकर यांनी मास्टर कृष्णाराव यांच्या सव्वाशेव्या जयंतीनिमित्त लिहिलेला लेख, वंदना बोकील कुलकर्णी यांनी शमा भाटे यांची घेतलेली मुलाखत, विनय हर्डीकर यांनी दलवाईंच्या कथा व कादंबरी या विषयावर केलेले भाषण, रघुराम राजन यांनी भारताचे व जगाचे अर्थकारण यावर दिलेल्या मुलाखतीचा अनुवाद, चित्रकार कवी मंगेश नारायणराव काळे यांची मुलाखत, डॉक्टर विकास आमटे यांची मुलाखत, दिशा पिंकी शेख यांनी तृतीय पंथीयांच्या संदर्भात दिलेली मुलाखत, तुषार रुपनवर यांचा मेंढपाळ आर्मीवरील लेख, डॉक्टर सदानंद मोरे यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती कार्यक्रमात केलेले भाषण, साहित्य अकादमी विजेत्या संगीता बर्वे यांची मुलाखत, केशव साठे यांनी जी ए कुलकर्णी आणि हबीब तन्वीर यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने लिहिलेले लेख, विद्रोही कवी यशवंत मनोहर यांची मुलाखत, भारत जोडो यात्रेवर प्रशांत खुंटे यांचे चार रिपोर्ताज, झुंड सिनेमावर मनोहर जाधव आणि दीपाली अवकाळे यांनी लिहिलेले लेख, राजन गवस यांचे कविता खोटे बोलत नाही या विषयावरील भाषण हा सर्वच ऐवज विशेष महत्त्वाचा आहे. याशिवाय शेती, शिक्षण, राजकारण, समाजकारण, साहित्य, संस्कृती इत्यादी विषयांवर अनेक महत्त्वाचे लेख होते. त्यामध्ये रमेश जाधव, दत्ता दामोदर नायक, संतोष दास्ताने, सरिता आवाड, Dattaprasad Dabholkar, Santosh Padmakar Pawar, Maxwell Lopes, Daniel Mascarenhas, Shamsuddin Tamboli, Suresh Khairnar, Heramb Kulkarni, Mukund Taksale, Pratapsinh Salunke, Sahadev Chougule, Suhas Palshikar, Tejaswini Desai, Keshav Waghmare, Ram Jagtap, Ashok Rajwade, Vivek Ghotale, Shahbaz Farooq Maniyar, Asaram Lomte, Sanjeev Kulkarni, Sunil Tambe यांचे प्रत्येकी एक वा दोन विशेष लक्षणीय लेखही या वर्षभरात साधना साप्ताहिकातून प्रसिद्ध झाले. हा सर्व ऐवज weekly sadhana डॉट इनवर उपलब्ध आहे. दोन हजार तेवीस या वर्षातील असाच ऐवज त्या त्यावेळीच वाचण्यासाठी साधना साप्ताहिकाचे वर्गणीदार व्हा.